जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यात हनुमंत खेडे गावात एक धक्कादायक आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. अनैतिक संबंधाच्या संशयाच्या जाळ्यात अडकलेल्या एका पतीनं आपल्या पत्नीचा झोपेमध्येच असताना कुऱ्हाडीनं वार करून क्रूरपणे खून केलाय. मध्यरात्री घडलेल्या या थरारक घटनेनं गावासह संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. नेमकं काय आहे प्रकरण पाहण्यापूर्वी S prime मराठीला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सोमनाथ सोनवणे असं या आरोपी पतीचं नाव असून त्यानं आपली पत्नी शीतल सोनवणे हिचा चारित्र्याचा संशय घेऊन हे भयंकर कृत्य केलंय. मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास दारूच्या नशेत त्यानं शीतलवर कुऱ्हाडीनं हल्ला चढवला. या हल्ल्यात शीतलच्या डोक्याला गंभीर इजा झाली होती. तिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले, पण डॉक्टरांचे सगळे प्रयत्न निष्फळ ठरले आणि तिचा मृत्यू झाला. या हल्ल्यादरम्यान त्यांचा 10 वर्षाचा मुलगा सिद्धू हा देखील जखमी झाला. त्याच्या हाताला दुखापत झाली असली तरी तो थोडक्यात बचावला. सोमनाथ हा गेल्या काही दिवसापासून शीतलच्या चारित्र्यावर संशय घेत होता. नातेवाईकांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या मनातील संशय दूर झाला नाही. अखेरीस दारूच्या नशेत आणि संशयाच्या भरात त्यानं हे टोकाचं पाऊल उचलले. या घटनेनं मात्र एका सुखी कुटुंबाचा विध्वंस झाला असून दोन लहान मुलांचं भविष्य अंधारात ढकललं गेलंय. पोलिसांनी आरोपी सोमनाथला ताब्यात घेतला असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. सध्या पुढील तपास सुरू आहे. ही घटना केवळ कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी एक गंभीर चिंतेचा विषय ठरली आहे. संशयी आणि व्यसनामुळे एका आनंदी संसाराची अशी दारुण परिणिती होते, हे या प्रकरणातून पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. आता कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन आरोपीला शिक्षा होईल, पण शीतल आणि सोमनाथ यांच्या मुलांना आईवडिलांचं प्रेम कायमचं हरवलंय.